आज बारामतीमध्ये मतदान पार पडत आहे. मतदानाच्या दिवशीच सुप्रिया सुळे अजित पवार यांच्या घरी गेल्या आहेत. सुप्रिया सुळे अजित पवारांच्या आईला म्हणजेच त्यांच्या काकीला भेटायला गेल्याचं त्यांनी सांगितलं आहे. खासदार सुप्रिया सुळे या अजित पवार यांच्या घरी दाखल झाल्या आहेत. अजित पवार यांच्या आई आशाताई पवार यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दाखल झाल्या असल्याची माहिती मिळत आहे. आज बारामतीमध्ये मतदान सुरू असताना सुप्रिया सुळे अचानक अजित पवारांच्या घरी दाखल झाल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की, मी माझ्या काकींच्या घरी आले आहे. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की, माझं मत आहे की याला फक्त मी इमोशनल भावनिक स्ट्रॅटजी असतात. पण मी टिप्पणी करणार नाही. शत्रू तर नाही, भाऊ बहीण असल्याचं सुळेंनी म्हटलं आहे. त्या म्हणाल्या की, अजित पवार यांनी खूप चांगलं उत्तर दिलं आहे. आई पाठीशी असणं खूप महत्वाचं असतं. आईच्या आशीर्वादापेक्षा मोठं काय असतं. यावेळी त्या काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी अजित पवारांच्या घरी आल्या असल्याचं सुळेंनी म्हटलं आहे. बारामतीमध्ये मतदानाच्या दिवशीच सुप्रिया सुळे थेट दादांच्या भेटीला गेल्याने मात्र चर्चांना उधाण आलं आहे. आज बारामतीत मतदानाची रणधुमाळी पाहायला मिळते. महायुतीकडून अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सुप्रिया सुळेंनी अजित पवार यांच्या आईची भेट घेतली आहे. बारामतीत नणंद भावजईमध्ये थेट लढत होत आहे. सक्षम न्यूज चोवीस बारामती.